श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करणाऱ्या प्रत्येक स्वामी भक्तांचं खरोखर मनापासून स्वागत, कारण स्वामींचे अनुभव आणि स्वामींची भक्ती करण्यासाठी देखील भाग्य असावे लागते आणि हेच भाग्य आपला सर्वांना स्वामी भक्तांना त्यांच्या वाट्याला आलेलं आहे. म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी आपणा सर्वांची निवड केलेली आहे. कारण स्वामी हे असं दैवत आहे की कधीच स्वतःकडे काहीसुद्धा ठेवत नाहीत त्या. आणि तुम्हीच विचार करा की जर तुम्ही स्वामींची भक्ती करत असाल तर स्वामी स्वतःकडे का बरं ठेवतील तुम्ही केलेली भक्ती? श्री स्वामी समर्थ हे नेहमी आपल्या भक्तांना ते देत असतात आणि जरी एकदा जरी एखाद्या भक्ताने श्री स्वामी समर्थ मनापासून म्हटले तरी देखील योग्य वेळ आले की स्वामी त्या भक्तांना खूप काही देऊन जात असतात. अशाच आजचा अनुभव देखील एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि या ताईंनी खूप वेळा आपल्या चॅनलवर म्हणजे 3-4 अनुभव त्यांचे झालेले आहेत. तर त्या ताईंचा आता आलेला स्वामींचा अजून एक खूप सुंदर असा अनुभव आहे. तर त्या ताईंचं नाव हे शोभा वाळके आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला आजचा स्वामींचा अनुभव चला तर मग ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला, काय म्हणताय? अनुभव शेअर करायचा आहे?
हो हो.
अरे वा, नाव सांगायचंय ताई?
नाव सांगितलेलं आहे ना, 2-3 अनुभव केलेले आहेत.
हो ना, पण आता तुमचाच अनुभव आहे हे कसं समजणार?
शोभा वाळके.
अरे वा.
आता मी तर अनुभव ऐकत होते गुरुमाऊलींचा ना.
हा हा हा.
इतक्यातच ऐकत होते, पोळ्या करते आणि अनुभव पण ऐकत होते.
हा हा.
म्हणलं चला आपल्याला पण गुरुमाऊलींनी अनुभव दिला 7 तारखेचा.
हा हा हा. अरे वा.
7 तारखेला एकादशी होती ना.
हा हा.
आता या महिन्यात या 7 तारखेला.
आत्ताच्या गेलेल्या शनिवारी?
हा.
अरे वा.
तुम्ही म्हटलं ना ताई, एकदा अनुभव शेअर केला, खूप अनुभव येतात.
अरे वा वा.
नाही, स्वामींनी म्हणजे अनुभव देणं खूप महत्वाचं आहे ना हो ताई.
अहो, प्रत्यक्ष माऊलींचं दर्शन झालं.
अरे वा, गुरुमाऊलींचं?
<laughs> हा, आम्ही 70 सीटं होते आमच्या गाडीमध्ये.
हा.
हा, मोठे लक्झरी केलेली होती.
हं.
प्रकल्पावर गेलो होतो याला त्र्यंबकेश्वरला.
हा.
आणि मग घरी तिथला कार्यक्रम झाला, दुर्गा सप्तशती पाठ झाले.
हा.
मग घरी घरी निघलो.
हा.
दर्शन वगैरे जाऊन सगळे दर्शन घेतले, घरी निघालो.
हा, म्हणजे तुम्ही घरगुती गेला? हा, म्हणजे गाडीत गेली होती.
हा, गाडी गेली होती आमच्या केंद्रातली.
हा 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 हा. तुमच्या केंद्रातून सारख्या जातात ना गाडी?
हा.
हम्म.
आणि ते मात्र जायचं पण नव्हतं बरं का.
मग?
पहिलं म्हणजे मला जायचं नव्हतं, म्हणजे जाणार नव्हते मी.
मग कसं
पण अचानकच ग्रुपवर वाचलं आमच्या का चालले म्हणून सगळे, तर मला कुठं राहत मग.
<laughs> सगळेच निघाले म्हटल्यानंतर.
हा, मी लगेच फोन केला त्यांना, त्यांनी हे काढलं होतं ना नेणार म्हणून गाडी, तर त्यांना फोन केला, ते म्हणे अहो ताई इथं सीटं झाली आता सगळे.
हा हा हा. हा.
पूर्ण झाले म्हणे सीटं. म्हटलं जाऊ द्या मग, मी खाली बसन म्हटलं.
गाडीची भरती झाली.
हा, गाडीची भरणी झाली पूर्ण. तर जागा नाही ना आता, सीट नाही ना रिकामं.
हा मग?
म्हटलं मी खाली बसन ना गाडीत.
हा.
<laughs> म्हणे बरं. आणि मग दुसऱ्या दिवशी बरं उद्या लवकर आवरा म्हणे, 5:30ला जायचं आपल्याला.
हा हा हा.
बरं म्हटलं मग 5:30ला जायचं तर आवरते म्हटलं. उठले लवकर, 3:30ला जागा आली, उठले पटकन आवरावर केली आणि निघालो.
हा. हा हा.
तर नेमके गाडीत ते सीट पण भेटलं बसायला वर मला.
अरे वा, म्हणजे तुम्हाला जागा नव्हती तरी सुद्धा सीट भेटलं.
गाडीत हा, गाडीत आहे ना एक कॅन्सल झालं होतं.
अरे वा.
त्या बाईला सुतक पडलेलं होतं, पडलं.
हा हा हा.
मग तिने सांगितलं मला सुतक पडलं त्याच्यामुळे मला काही येता येणार नाही.
तुम्ही जा.
तोपर्यंत मला माहित नव्हता गाडीत बसू तर.
हा.
मी गाडीत बसल्यानंतर पण मी खाली बसले, तर अहो म्हणे माझं सीट आहे ना म्हणे, त्या सीटवर बसत आहे तुम्ही.
अरे वा, म्हणजे तुमच्यासाठी स्वामींनी अगोदरच सीट ठेवली होती.
हा.
आणि ताईंना जायचं होतं पण त्यांचा म्हणजे स्वामींचं बोलावणंच आलं नव्हतं त्यांना.
मग गेले. हा, मग हा, आणि मग बसले त्या सीटवर, गेले, खूप छान दर्शन झाले तिथे गेल्यानंतर, पाठ झालं दुर्गा सप्तशतीचा.
अरे वा.
सगळं मग दर्शन झालं महाराजांचं तिथं प्रकल्पावर दर्शन पण घेतलं, तिथं पण छान दर्शन झाले. मग घरी निघालो.
हा.
घरी निघालो नंतर मग चाललो तर पाऊस पण आला होता थोडासा, चिखल पण झालेला होता.
हा.
सगळे आम्ही निघलो आमच्या गाडीतले, पुढं आलो, माऊलींची गाडी आली बरं का पाठीमागून.
हा. हा.
पण बघितलं नाही मागं वळून का माऊलींची गाडी का गाड्यासारख्या जात होत्या.
हो ना, हो.
त्याच्यामुळे कोण बसतं तरी कुणाच्या गाड्या काय.
हो ना, काय प्रत्येक वेळी गाड्या सतत जातात, कोणाच्या गाडीकडे लक्ष द्यायचं.
हा, आणि मग तिथं गेली ती गाडी पुढं निघून, परत पुढं एक खड्डा आला तर त्या गाडी तिथं थांबली जाऊन.
माऊलींची, लगेच सगळ्यांनी माऊली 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 त्या गाडीमध्ये म्हणे माऊली. मी लगेच पुढे गेले खिडकीजवळ, <laughs> डायरेक्ट चालले होते चालता चालता कशी खिडकीजवळ गेले मला समजलं पण नाही, खिडकीजवळ गेले आणि लगेच दर्शन झालं माऊलींचं मला.
अरे वा,
<laughs> इतका आनंद झाला, म्हटलं पहा आपल्याला माऊलींनीच बोलवलं होतं म्हटलं.
हो ना हो ना, त्याच्यामुळे योगायोग पण आला ना, तुम्हाला सीट पण भेटलं.
आणि दर्शन पण झालं. हा, सीट पण भेटलं, गेले पण, दर्शन बी झालं.
दर्शन.
आतापर्यंत आज म्हणजे इतक्या दिवसात सेवेत आहे ना, तर पहिल्यांदाच मला माऊलींचं इतक्या जवळून दर्शन झालं.
अरे वा,
<laughs> खूप छान अनुभव. म्हणजे तुम्ही म्हणतच असताना अनुभव शेअर केले का भारी अनुभव येतात अजून.
हो ना हो ना, येतातच.
म्हटलं चला ताई
म्हणजे ज्या लोकांनी अनुभव शेअर, आता तुम्ही अनुभव शेअर करता तर तुम्हाला तर अनुभव असेलच की बाबा आपण शेअर केल्यानंतर अनुभव आले की नाही.
आले ना, तिथून पुढे खूप छान छान अनुभव आले आणखी.
हा.
म्हटलं प्रत्यक्ष दर्शनच झालं माऊलींचं, मग काय राहिलं आता.
हो ना हो ना. नाही खरं भाग्य आहे तुमचं ताई. अजून मला म्हणजे माऊलींचं, गुरु माऊलींचं दर्शन मला स्वप्नात झालं, पण असं साक्षात अजून कधीच नाही मला भेटलेच नाही.
हा, मला पण स्वप्नात अगोदर झालं होतं बरं का तेव्हा, पण आता प्रत्यक्षात झालं जवळून.
हा. हो ना, किती छान ताई.
हा, मी आता अनुभव ऐकत होते त्या ताईंचा ना, तर त्यामुळे मी गेले होते त्यावेळेसच आम्ही गेलो होतो मग आता पाठाला.
अरे वा. हो हो हो. हा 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 हा.
मी तोच अनुभव मी ऐकत होते, म्हटलं आपण पण दर्शनाला गेलो, आपल्याला माऊलींचं प्रत्यक्ष दर्शन झालं. त्याने का म्हणत होतं हरवली माझी, इतक्यातच सांगत होत्या.
हो हो हो.
म्हटलं चला आपलं पण शेअर करू अनुभव. 7 तारखेलाच गेलो होतो ना, येत्या 7ला या भागवत एकादशी होती ना.
हा हा हा. हो नाही, 14 तारखेला, सॉरी, संकष्टी चतुर्थी होती ताई.
हा 7 तारीख आहे. हा
हा 7 तारीख बरोबर आहे.
हा,
नाही, खूप छान झालं ताई, दर्शन झालं, योगायोगाने तुम्हाला जायला पण भेटलं.
हा पहा ना, म्हणजे काहीच अशक्य नसतं. महाराज म्हणतात ना अशक्य शक्य करतील स्वामी, तसंच अनुभव आला.
हो ना हो ना. करतात करतात, म्हणजे आपल्या भक्तांसाठी स्वामी नेहमीच, त्यांच्यासाठी काहीच अशक्य नाही ना, प्रत्येक गोष्ट शक्य करतात.
काहीच अशक्य नाही, फक्त मनाचं तळमळ पाहिजे,
हो ना हो ना.
त्यांना बरोबर कळतं लगेच.
हो
किती तळमळ नाही येऊ राहिली ही आपल्याकडं.
हो ना हो.
चालेल चालेल.
हो ताई, खूप सुंदर अनुभव आला. ते बरं झालं की गेला तुम्ही, तिथून अनुभव पण आला.
हा म्हटलं मग चला ताई ना लगेच शेअर करू अनुभव आपला पण.
हा हा हा. नाही, खूप सुंदर पण अनुभव दिला स्वामींनी तुम्हाला गेल्यासारखं.
हा हा
दर्शन झालं म्हणजे काही साक्षात स्वामींचं दर्शन झाल्यागत झालं की हो ताई.
हा, गुरुमाऊली म्हणजे दुसरं महाराज होते ना, श्री स्वामी समर्थ महाराज.
हो हो.
हा चालेल.
मग काय, खूप सुंदर अनुभव ताई, शेअर करते मी.
श्री स्वामी,
हा.
हा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा किती सुंदर अनुभव या ताईंना आलेले आहेत आणि त्याचबरोबर खूप वेळा त्या ताईंनी अनुभव देखील खूप सुंदर सुंदर असे शेअर केलेले आहेत. आपल्या चॅनलवरती शोभाताईंचे अनुभव भरपूर आहेत, तुम्ही पाहू शकता, कारण वरतीच स्क्रीनवरतीच त्यांचं नाव आहे अनुभवाच्या वरती, त्यामुळे तुम्हाला सहजपणे त्यांचे अनुभव देखील भेटून जातील. खरोखरच खूप सुंदर स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव दिलेले आहेत त्यांना. आणि तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. मला तर या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. तर आणि त्याचबरोबर तुम्हाला श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. जर तुम्हाला देखील स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अनुभव देणं ही काही साधी गोष्ट नाही. आणि त्याचबरोबर आलेला अनुभव हा जेव्हा तुम्ही शेअर करता तेव्हा तुम्हाला अजून सुंदर सुंदर स्वामी अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर हे खूप मोठे भाग्याचे काम आहे. आणि त्याचबरोबर जर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही प्रकारची वेळेची, काळाची, कशाची सुद्धा गरज लागत नाही. कारण मला माहीत आहे आत्ताचं युग हे धावपळीचं आहे, खूप लोकांना वेळ भेटत नाही भक्ती करण्यासाठी, परंतु तुम्ही काम करत करत, प्रवास करत करत सुद्धा नामस्मरण करू शकता. नामस्मरण करण्यासाठी षडक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ हा जप केला तरी देखील स्वामी प्रसन्न होतात आणि प्रत्येक हाकेला धावूनही येतच असतात. आणि हाक मारण्या अगोदर देखील जेव्हा तुम्ही एखाद्या ईश्वराचा मनापासून मंत्र जप करता तेव्हा त्या ईश्वराचा एक सुरक्षा कवच तुमच्या भोवती आपोआपच निर्माण होऊन जातं. कारण कुटुंबातील कोण कोणत्या ठिकाणी, कोणत्या वेळी, कोणत्या जागेवर जाणार आहे, कारण कुटुंबामध्ये भरपूर लोक असतात आणि प्रत्येकाचा रस्ता हा वेगवेगळा असतो. तेव्हा तेच ईश्वर, ज्या ईश्वराचं तुम्ही नामस्मरण करता ते ईश्वर पावलोपावली तुमचे रक्षण हे नक्कीच करत असतात. त्यामुळे तुम्ही नेहमीच नामस्मरण तोंडामध्ये चालूच ठेवायचं आहे आणि त्याच नामस्मरणामुळे तुमचे नेहमी रक्षण होते आणि ईश्वर तुमच्याबरोबर नेहमी राहतात. कारण स्वामी म्हणत असतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. मग तुम्हीच विचार करा, जर स्वामींचं तुम्ही नाव घेतलं आणि तुमच्याबरोबर जर स्वामी असतील तर कधीच तुम्हाला कोणीही काही करू शकणार नाही. मग ती निगेटिव्ह शक्ती असो किंवा काही असो, नेहमी स्वामी आपल्या भक्तांचे रक्षण हे पावलोपावली करतच असतात. आणि जेव्हा तुमच्या तोंडामध्ये मंत्र जप चालू असेल तेव्हा मात्र तुमचे रक्षण हे अगदी 100% होणारच आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.